जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मैत्री परिवार, श्रेय केअर सेंटर तसेच भमचिक फाउंडेशन या संस्था गेल्या काही वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. समाजातील गरजू व वंचित घटकांपर्यंत विविध माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न नेहमीच या संस्था करीत असतात. येत्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा व ऑगस्ट क्रांती दिनाचा औचित्य साधत या संस्थांनी दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम हाती घेतला. वाढतं औद्योगिकीकरण, जमिनीची होत चाललेली धूप, वाढतं प्रदूषण, पर्यावरणाचा होत चाललेला ऱ्हास या गोष्टींचा विचार करता वृक्षारोपण करणं काळाची गरज ठरली आहे. हा विचार ध्यानी घेऊन शहापूर रोड, बालाजी चौक, वठारेमळा या ठिकाणी वृक्षारोपणासाठी निवडण्यात आलं. पन्नास झाडं या ठिकाणी लावण्यात आली आहेत. फक्त वृक्षारोपण न करता ती सर्व झाडं जोपासण्याचा व जगवण्याचा निर्धार या संस्थांनी केला. इचलकरंजीला ग्रीन सिटी करणं हे उद्देश मनाशी बाळगून या संस्था कार्य करतात. कार्यक्रमात श्रेय केअर सेंटरचे ओनर सौ शैलजा शिंदे, सदस्य प्रवीण हेरलगे, सुजाता जाधव, भमचिक फाउंडेशनचे अध्यक्ष शुभम अनवेकर, रुचिका अनवेकर तसेच मैत्री परिवाराचे सदस्य शैलेश गायकवाड, सुमित ढापळे, द्वारकेश मोरे, सोनल नाकील, अमित काकडे, अमोल कदम, योगेश आडोळे, युवराज गायकवाड, संतोष वठारे, कल्लापा वठारे, अमित वठारे आदी सदस्य उपस्थित होते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.